रविवारी रात्री अकरा वाजता कर्नाळा खिंडीत खाजगी प्रवासी बस पलटल्याची गंभीर घटना घडली ओमकार ट्रॅव्हल्सच्या बसमध्ये एकूण एकोणपन्नास प्रवासी होते या अपघातात पंचवीस प्रवासी जखमी झाले असून त्यापैकी दोन जणांची प्रकृती गंभीर आहे अमोल तळवडकर या प्रवाशाचा या अपघातात दुर्दैवी मृत्यू झाला आहे घटनेची माहिती मिळताच पनवेल तालुका पोलीस अग्निशमन दल आणि स्थानिक नागरिकांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत बचाव कार्य सुरू केले काही प्रवासी बस खाली अडकले होते त्यांना जेसीबीच्या मदतीने बाहेर काढण्यात आले सर्व जखमींना कामोठे येथील एमजीएम रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे पनवेलचे आमदार प्रशांत ठाकूर यांनी एमजीएम रुग्णालयात भेट देऊन अपघातग्रस्तांची विचारपूस केली त्यांनी रुग्णांच्या नातेवाईकांशी संवाद साधत त्यांच्या प्रकृतीबाबत माहिती घेतली तसेच अपघातग्रस्त प्रवाशांच्या उपचारासाठी आर्थिक मदतीची मागणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे करणार असल्याचेही प्रशांत ठाकूर यांनी जाहीर केले अपघातग्रस्त प्रकरणी पुढील तपास पोलीस करत असून चालकावर निष्काळजीपणामुळे मृत्यू आणि इतर गंभीर कलमाखाली गुन्हा दाखल करण्यात आला आहे रविवारी रात्री झालेल्या भीषण बस अपघातानंतर पोलीस तपास गती मिळाली असून अपघात घडवून फरार झालेल्या खासगी बस चालकाला अखेर पोलिसांनी अटक केली आहे या दुर्घटनेत एका प्रवाशाचा मृत्यू झाला असून प्रवासी सध्या रुग्णालयात उपचार घेत आहेत त्यापैकी दोन प्रवाशांची प्रकृती गंभीर असल्याचे डॉक्टरांनी सांगितले ओमकार ट्रॅव्हल्सची ही बस मुंबईहून कोकणात जात असताना कर्नाळा घाटात रात्री अकरा वाजता उलटली होती अपघातानंतर चालक पळून गेला होता मात्र स्थानिक पोलीस आणि गुन्हे शाखेच्या पथकाने केलेल्या शोध मोहिमेनंतर त्याला सोमवारी सकाळी अटक है। काल रात्री कर्नाळा खिंडीमध्ये मालाडवरून आज कणकवलीला जाणाऱ्या बसला जो अपघात झाला या अपघातामध्ये जागेवरतीच एक पेशंट जगावलेला आहे आणि त्याचबरोबरीनं चोवीस पेशंट आहेत की ज्यांची स्थिती चांगली आहे काही पेशंटची स्थिती क्रिटिकल असल्याचं हॉस्पिटलच्याकडून सांगण्यात येते एमजीएम हॉस्पिटलमध्ये ते जे, जे सारे पेशंट्स ॲडमिट झालेले आहेत त्यापैकी ज्यांना ज्यांना आता बरं वाटतं त्यांना सोडणार आहे पण ज्यांची स्थिती ही क्रिटिकल आहे त्यांच्यासाठी हॉस्पिटलचं प्रशासन पूर्णपणाने दक्ष आहे पाठपुरावा करत आहे आणि जे जे या ठिकाणी इमर्जन्सी सिच्युएशनमध्ये दे। ट्रीटमेंट देण्याची आवश्यकता आहे ती देण्यासाठी हॉस्पिटलच्या प्रशासनाला आम्ही कशा पद्धतीच्या सूचना दिल्या राज्य सरकार मी या संदर्भामध्ये मान्य मुख्यमंत्र्यांशी संपर्क करतो सर्वसाधारण घरामधली सारी मंडळी आहेत त्यामुळे या ट्रीटमेंटच्या दृष्टिकोनातून शासनाच्याकडून काही मदत मिळाली पाहिजे यासाठी मान्य मुख्यमंत्री मोदयांशी बोलणार पोलीस प्रशासनाशी आपला काही संपर्क झाला का नेमका अपघाताचं कारण काय तर वळणाचा रस्ता होता कर्नाळा अभयारण्यातला हा रस्ता आहे वळणाचा रस्ता होता आणि त्याच वेळेला गाडीचा स्पीडही जास्त होता जो चालक आहे त्या चालकाला पोलिसांनी अटक केलेली आहे तो पोलिसांच्या सध्या ताब्यामध्ये सर हा जो कर्नाळा शिंदा जो परिसर आहे पोट देखील आहे या ठिकाणी राबवण्यात येणार तर या रस्त्याचा आता वाइंडिंग देखील झालेला आहे अर्थातच हा फॉरेस्टच्या मधला रस्ता असल्यामुळे त्याला काही अंशी अभयारण्यातला रस्ता असल्यामुळे त्याला काही अंशी मर्यादा आलेल्या आहेत सरळसोट रस्ता काढता येत नाही पण त्याच्यातली बऱ्यापैकी वळणं कमी करण्यात आता या प्रशासनाला यश आलेलं आहे पण तरीसुद्धा या गाडीचा स्पीड जास्त होता पॅसेंजर जास्त आहेत आणि त्यामुळे हा अपघात झाला असावा अशी चित्र आहे